काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आता काय दंड ठोकतून चाललाय कार्यक्रम, असा काय ना असा काय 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 का संगमनेर तालुक्याची जिरवली का नाही, संगमनेर तालुका केलं का नाही साध्य? तुम्ही दंड ठोकतो म्हणाल, देश राज्यातलं आम्हीच केलं म्हणाल, काय पद्धत? आम्ही विजयी झालो अनेक वेळा, दुर्दैवानं चांगलं नाही. कारण काय असेल तर खरं म्हणजे मी तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, तुमचा आणि माझा गाफीलपणामुळे हा त्रास झाला एवढं लक्षात ठेवा. मी तुमच्यावर विश्वास ठेवला, राज्यावर फिरत राहिलो, तुम्ही म्हणले झालंच विजय, आता काय राहिलं नाही, सगळं दुरुस्त करायचंय, सगळं दुरुस्त करायचं, लक्षात ठेवा, सगळं दुरुस्त करायचंय, व्यवस्थित झालं पाहिजे, व्यवस्थित दुरुस्त करायचंय. हे बघा, कोणतंही राजकारण जे असतं ना, तुम्हाला किती मोठा आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा, नाही तर मुख्यमंत्री पंतप्रधान व्हा, जनता ज्याच्या पाठीशी तो समर्थ असतो. मला खात्री आहे की ज्या पद्धतीने झालं इलेक्शन त्याच्यामध्ये जनता माझ्याच पाठीशी आणि आपणच समर्थ राहणार आहे. गडबडून जायचं काही कारण नाही, तुम्हाला सांगतो, खरं सांगतो, घाबरून जायचं काही कारण नाही. एका ठिकाणी त्रास झाला तर हजार तिथं उभं राहायची तयारी आपण ठेवा. वेळ प्रसंगी रस्त्यावर जायची पाळेल तर रस्त्यावर जायची तयारी ठेवा. एक लक्षात ठेवा तुम्ही, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमचं जे राजकारण आहे संगमनेर तालुक्याचं, तेव्हा मी तिकडे जातो ना, सांगितलं तिकडे जातो, पण चांगलं करायला जातो का वाईट करायला कधी गेलो नाही अजून. चांगलं करायला जातो, भावना चांगली, माणसं आहे, शेवटी माणसं येते, कोणाला त्रास नाही, चांगलंच करतो मी. जे इकडं चांगलं आहे ते तिकडं देण्याचा प्रयत्न मी करतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.